आणि बनवून बनवून थकले पण आणि संपवले पण यांनी धपाटे. जवळपास 140च्या आसपास स्टॉल होते.
अरे वा, लकडी की काठी.
हा ती हा असा धागा बनतो आणि मग इथे आपली इथे घोंगडी तयार होते. हा
एक मिनिट.
बघा, धपाटे घेतलेले आहेत, धपाटे. मी आता आहे नरे पार्क मध्ये, तिथे परळचा राजा बसतो तिथे. तिथे आहे माणदेशी महोत्सव. कोकण महोत्सव ऐकलात ना, हा आहे माणदेशी महोत्सव, म्हणजे साताऱ्याकडचा माणदेशी महोत्सव. आता या महोत्सवात काय काय आहे चला तर पाहूया, मला पण उत्सुकता लागली. माणदेशी फाउंडेशन, माणदेशी महोत्सव, माणदेशी महोत्सव. महोत्सव ग्रामीण उद्योजक, कारागीर आणि शेतकरी स्त्रियांचा महोत्सव 5 ते 9 फेब्रुवारी 2025 सकाळी 10:30 ते 9:30 नरे पार्क मैदान परेल येथे आहे. आणि सुरुवात आपली झाली आहे. वासुदेवाने आपलं स्वागत केलेलं आहे. हा वा, बघा प्रवेशद्वारावरतीच
आम्हाला हे
बघा.
माननीय मंत्री अदिती तटकरे मॅडम यांना मी रिक्वेस्ट करणार आहे की आपण या प्रसंगी बोलावं.
हा बघा, इथे प्रवेशद्वारातून इथून आतमध्ये गेलो तर पहिलेच इथे स्टॉल लागलेले आहेत, कुंकू हळद लागलेले आहेत. हा बघा, हे बघा झाडू आहेत, महालक्ष्मी केरसुनी सेंटर. आणि हे बघा इथे तवे, कोयते. मी मसा यात्रेला गेलो होतो, मसा यात्रेला कोयते वगैरे, तसंच इथे तुम्हालाही मिळू शकतात. इथे बघा, हे बघा बघ कसं पोळपाट, रवी, लाटणे असे इथे बनवत आहेत स्वतः आणि विक्री करतायत. इथे मातीची भांडी आहेत, टेराकोटा आर्ट.
हा दगडी अखंड नवरात्री दिवा आहे, हा 850 रुपयाला.
850 रुपये. आणि हे कसं आहे खरं? हे
850.
सगळे 850 आहेत हे सगळे.
400 रुपये.
हे 400. हे कसं आहे? कुंकूचं भांड आहे.
850.
850.
त्याच्यात दळू शकतात.
दळू शकता ना आपण? मोठे पण दळू शकतात. काय हे कसं आहे?
1450. सागाचा दांडा आहे त्याला.
1450. टाका दंड आहे.
माझ्याकडे मेटल, स्टोन आणि क्रिस्टल मध्ये सगळे प्रकार मिळतील तुम्हाला. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहे. घर बसून बिझनेस करायचा असेल तर नक्की आम्हाला कनेक्ट व्हा.
बघा, ते लाकडी हस्तकलाकार आहेत इथे. पोळपाट, रवी, लाटणं बनवा. ते बघा, लाटणं बनवत आहेत. कशी आहे घोंगडी?
500 पासून 3000 पर्यंत.
500 पासून 3000 पर्यंत आहे.
गोंगडी आहेत, चेन आहेत, लवकरीचे उशा आहेत.
हे कसं आहे काकी? 1400 रुपये. आणि हे 750 रुपयाला बसता. वरवंटा जातं, नंतर देवाऱ्यातले पण आहेत, तुळशीचे पण आहेत, तुम्हाला इथे मिळतील. लक्ष्मी स्वयंसेवक महिला गाडी सांगलीचे आहे ते. हा उजळून.
त्यासाठी आणि परत चंदन पण घासता येते.
कोल्हापुरी चपला आहेत. हे बघा, चप्पल्स आहेत कोल्हा लेदरच्या पासून बनवलेलं साहित्य आहेत बघा. लहान मुलांसाठी. इकडे कसं आहे कंगवा?
100 रुपये, 100.
100 रुपयाचा आहे. कसा आहे पाऊस तो?
100.
100. तर या सगळ्या 100च्या वस्तू आहेत या. 100 रुपये कंगवा.
100, 50 आहे.
या कशा 50ला आहेत.
50ला आहे.
किचन
हां, इयरिंग्स आहेत 50ला वुडनचे.
इयरिंग पण आहेत लाकडी. बघा, हे बघा, लाकडी इयरिंग्स आहेत. किती? 50.
50.
50चे आहेत. बघा, सुंदर असा छोटासा मडका बनवला आहे. समोर ताई खुश झाली आहे. ताई खुश झाली आहे एकदम मडकं. वा वा. ते लोणचं ठेवू शकतात, मसाले ठेवू शकतात, त्यासाठी आहे बघा भांडी. परत काही कुंड्या पण आहेत, ते इथे तुम्हाला भेटतील. हा तो कसा आहे? 550 रुपये. इंदापूर, जिल्हा पुणे.
हे किती रुपये आहे? 1600 रुपये. हे मेंढीच्या लोकरीपासून बनवलं आहे, पण हे हातमागावरती नाही बनवलं आहे ना?
हा, आपलं हाताने बनवलेलं.
हाताने बनवलेलं आहे 1600 रुपयाचं. आणि हे हातमागावरती बनवलेलं आहे. हे किती रुपये?
2200 रुपयाला.
2200 रुपये. कशा कशा आहेत तुमच्याकडे घोंगड्या?
हा,
किती कशा किती किती रुपये?
550पासून 3.5-4 हजारापर्यंत.
550 व 4.5. ओके. लोकरापासून धागा होतो आणि धागा आल्यावर नंतर हे बघा, हे हातमाग आहे आणि या हातमागावरती हे करतायत बघा, माझ्याकडे करतात. हां, म्हणजे खालून एक धागा जातो आणि एक वरून असा असा खालून एक आणि वरून एक धागा जात आहेत ते बघा. त्या मेंढीच्या लोकरापासून हा असा धागा बनतो आणि मग इथे आपल्या इथे घोंगडी तयार होते. घोंगडीचे फायदे बघितलात ना तुम्ही, धार्मिक कार्यासाठी आणि आरोग्यासाठी घोंगडीचे फायदे आहे. 9 तारखेपर्यंत आहे, इथे अवश्य भेट द्या. आणि पारंपरिक पद्धत, आपली जुनी पद्धत आहे. अरुण गाडे 7350299287 0. धार्मिक विधी, मणक्याच्या पाठीसाठी, रक्ताभिसरण, घोंगडी बैठकीसाठी, थंडीपासून संरक्षण आणि योगासनासाठी. बघा आलोय आपण इथे बघा, बांबू टोपली, फुलदाणी इथे मिळतात. वडूज, सातारा जिल्हा, तिथून आल्या. कसे आहे करंड? 250ला आहे. हे 100ला आहे. 160 रुपये आहे. हे कसं आहे सूप? 160 रुपये सूप. के बोर हस्तशिल्प आहे. आकर्षक अशा पर्स आहेत. वारली पेंटिंग म्हणतात, ती वारली पेंटिंग आहे. टी शर्ट्स आहेत इथे, आमच्यासारखे आम्हीच, आणि इथे टी शर्ट्स पण आहेत तिथे असे.
गाईच्या तुपापासून बनवलेली मल्टीपर्पज क्रीम आहे.
अच्छा,
हे सगळे प्रोडक्ट जे ते सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, नॅचरल प्रोडक्ट आहेत.
या क्रीमचा फायदा काय गावचे काऊ?
हे डोक्याच्या केसापासून ते पायाच्या तळव्यांना आलेल्या भेगांपर्यंत, पायांची जळजळ, रॅशेस येणं किंवा पिगमेंटेशन किंवा psoriasis, eczema, oily skin, dry skin अशा सगळ्या स्किनच्या डिसीजवर हे क्रीम आहे.
हां हां, ओके. त्यांच्याकडे एक तूप पण आहे, मध पण आहे. असं इथे आयुर्वेदिक निर्गुंडी तेल आहे इथे.
बासमती 90.
90 रुपये किलो, 90 रुपये किलो. नंतर इंद्रायणी, इंद्रायणी 80 रुपये किलो आहे.
80 रुपये.
आंबेमोहर कसा आहे?
120.
120 रुपये. आणि कोलम 70 रुपये. तसेच नाचणीचे पीठ पण आहे इथे तुम्हाला मिळेल. कात्यापासून बनवलेले मॅट, डोर मॅट. Welcome तो कसा आहे वेलकमवाला डोर मॅट?
हा तो हा
हा 650 रुपये.
आणि खालचा
ते 850 रुपये.
850 रुपये. तर इथे मिळेल. आणि इथे बाजूला फार्म यांच्याकडे हे बघा, हा बघा, हे काय आहे? गूळ निरापासून बनवलेला.
500 रुपयाला हाफ केजी, अर्धा किलो.
कसं आहे पॅकेट? 500 रुपये. नीरा गूळ बघतो, टेस्ट करतो. गुळासारखेच आहे एकदम. निराचा गूळ आयुर्वेदिक आहे, ऑर्गॅनिक. लावले नीरापासून नीरा काढतानाचे व्हिडिओ आहे. यांची पूर्ण फार्म आहे.
पेड आहे, ड्राय मशरूम आणि फ्रेश मशरूम.
मशरूम आहे. कसे आहे मशरूम तुमच्याकडे?
आमच्याकडे 70 रुपयाला 50 ग्रॅम ड्राय आहे, 230 ग्रॅम 70 रुपयाला आहे आणि ड्रायचा तो बेड आहे ना आमचा मशरूम बेड 100 रुपयाला.
हां हां, तर हे सिन्नरवरून आलेले आहेत. मकाना. हां,
पाच फ्लेवरचे मखाना आहे, peri peri, cream and onion, chaat masala, salty.
अच्छा, कसे आहेत मकाने?
हे आम्ही 200 रुपयाला 70 ग्रॅम.
200 रुपये.
70 ग्रॅम.
200 रुपये 70 ग्रॅमचे मकाने आहेत. वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. आणि हा कसा आहे मकानाचं?
प्लेन मखाना आहे, 100 ग्रॅम 250 रुपये.
प्लेन 100 ग्रॅम 250 रुपये. 250 रुपयाचा 100 ग्रॅम मकाने आहेत. हे बघा,
म्हणून बडीशेप आणि जवस.
हां, हे बडीशेप आणि जवस आहे.
अच्छा, बडीशेप आणि जवळचे.
ही बडीशेप आणि जवसची आहे. कशी आहेत या? कशा गुळपट्टी आहेत?
100 रुपये पाव सगळे.
100 रुपये पाव पासून बनवलेले बघा. चप्पल्स पण आहेत. कशा आहेत या चप्पल्स?
ह्या चप्पल 200 रुपयाला आहेत मोठ्या, लहान मुलांच्या 100 रुपयाला आहेत.
200 रुपयाला आहेत मोठ्या. अच्छा, ही कशी आहे?
हे पण 200 रुपयाला.
200 रुपये चप्पल. थंडीपासून हे चांगलं आहे एकदम. ते
थंडीपासून गरम असतं, उन्हाळ्यात गार असतं.
सॉक्स घालण्यापेक्षा थंडीतलं वगैरे हे घातलेलं चांगलं आहे थंडीचं.
तुझ्या ओळखलं काय नाही. हे घोंगडे आहेत
कानटोपी 150 रुपये कानटोपी आहे.
150 रुपयाचे.
आणि आमच्या छोटे सबस्क्रायबर भेटले. काय तू काय घेतलंस, खरेदी केलं? हे आमच्या अंतिका फळ प्रक्रिया. तुमच्याकडे काय काय ताई?
गुळाची कॅन्डी, आवळा मावा आणि गवती चहा आहे.
अच्छा, हे काय गवती चहा आहे का? कसं आहे? ते पण 100 ग्रॅम 50 रुपये.
तो 100 ग्रॅम 50 रुपये,
आवळा कॅन्डी एक 250.
200, 250.
किती अर्धा किलो आहे ना? अर्धा किलो 250 आवळा कॅन्डी आहे. आणि हे बघा इथे ठेवले आहेत, म्हणजे ज्याच्यापासून लोणचं बनवलं आहेत ते ते पदार्थ ठेवले आहेत बघा.
शेवगा,
शेवगा ठेवले आहेत, गाजर आहे, मिरची आहे, आलं आहे. हे ह्या पदार्थापासून त्यांनी ना लोणचं बनवलं आहे बघा. मिरची, लाल लाल मिरची, ही हळद आहे बघा, ही हळद आहे आणि आंबे हळद.
ही आंबे
ह्या अशा प्रकारच्या 22 प्रकारच्या ह्याच्यापासून त्यांनी लोणचं बनवलं आहे. जयंतिका ब्रँडचं त्यांचं लोणचं आहे बघा. स्टॉल नंबर 40, 9 तारखेपर्यंत आहे. तर इथे या, भेट द्या.
आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आहे, कुठलंच केमिकल नाही वापरलेलं आहे.
आंबाडी आणि कवटचं लोणचं आहे बघा. आंबाडी आणि कवट. तिखट नाही एवढं.
आणि हे कशाही बरोबर खाऊ शकता.
अरे वा, लाल मिरचीचं लोणचं खाल्लं मी बघा. खास गाईच्या शेणापासून बनवलेले बघा अगरबत्ती. अगरबत्ती आहे ना तुमच्याकडे? अगरबत्ती आणि धूप आहे.
अगरबत्ती आणि धूप.
अगरबत्ती आणि धूप आहे गाईच्या शेणापासून. नाथकृपा असं यांचं आहे.
नाही आहे का?
कशा कशा ताई तुमच्या इकडे अगरबत्ती कशा कशा आहेत?
13 फ्लेवर मध्ये आहेत आपल्याकडे अगरबत्ती.
13 फ्लेवरमध्ये अगरबत्त्या आहेत बघा. धूप अगरबत्त्या अशा आहेत. ओके, धन्यवाद. हा सुवर्णदीप आहे.
आपल्या वास्तूत
याच्यामध्ये काय कापूर ठेवून हे करता ना?
प्रसन्नता ऊर्जा
कापूर ठेवून आहे बघा, वरती कापूर ठेवायचा, म्हणजे वातावरण आपल्या घरातलं वातावरण पवित्र असा ठेवण्यासाठी असा हा सुवर्णदीप.
भारतीय विज्ञानरूपी असा हा सुवर्णदीप
कसा आहे सुवर्णदीप?
आपल्या व्यवसायाचं ठिकाण तसेच आपल्या स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा आहे.
1200 रुपयाचं असं दीप आहे. आणि काय काय तुमच्याकडे?
हा सुवर्णदीप पंचधातू पितळ, तांबे, ॲल्युमिनियम पंचतारांकित आहे आणि पंचतारांकित स्थान हे भारतीय तत्वज्ञानाप्रमाणे पृथ्वी.
हां अच्छा, हे म्हणजे भाज्या ठेवण्यासाठी फ्रीजच्या बॅग आहेत तुमच्याकडे. मेघडमरी आहे. डमरी 4000 रुपयाची. जवस तेल, तीळ तेल, खोबरेल तेल, हे सगळे खाण्यावरचे तेल आहेत. ऑर्गॅनिक पद्धतीचे खोबरे तेल, कल्पनील नॅचरल तेल.
त्यानंतर हे बटाटा पापड आहे 100चा आहे.
बटाटा पापड 100 रुपये. साबुदाणा कसे आहेत?
साबुदाणा हा उपवासासाठी वापरला जातो.
उपवासासाठी. हा बटाटा पण आहे का?
याच्यामध्ये बटाटा पण आहे, 200 रुपयाला विकला जातो.
अच्छा, म्हणजे हा उपवासासाठी चांगला आहे, 200 रुपयाला.
200 रुपयामध्ये आहे.
बटाटा पण आहे त्यात.
ह्याच्यामध्ये बटाटा पण आहे, साबुदाणा पण आहे, लाल मिरची आहे याच्यामध्ये.
हां हां, ओके. लाल मिरच्या पण टाकल्या आहेत, मग तिखट जरा.
हां, आणि पालक पापड आमचे स्पेशल 100 रुपये,
पालक पापड कसा आहे? पालक पापड 100 रुपये. ओके, धन्यवाद.
250.
धन्यवाद. अजित फूड्स. देशी गूळ, हे बघा देशी गूळ आहे इथे. नंतर हे काय?
ही गुळाची साई आहे,
गुळाची साय. हे कसे आहे गुळाची साय?
150 रुपयाला.
150 रुपये. तर राज ॲग्रो इथे तुम्हाला गूळ, काकवी गूळ ट्यूब, गूळ साय, राजगिरा लाडू तुम्हाला इथे भेटतील. फूड्स ऑर्गॅनिक गूळ पावडर आहे, दाणेदार गूळ आहे. कसे आहे? 120 रुपये. 130 रुपये. किती? 400 ग्रॅम. आणि पावडर
पावडर आहे 400 ग्रॅम 150 रुपयाला.
400 ग्रॅम 150 रुपये.
आलं फ्लेवरमध्ये आहे.
आल्या फ्लेवरमध्ये आहे. ओके, किती?
फाईन पावडर साधी फ्लेवर आहे 130 रुपयाला
130 रुपये. ओके, 400 ग्रॅम. तर माणदेशी उद्योजिका प्रायव्हेट लिमिटेड आहे बघा. साड्यांच्या प्रकार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
इरकल साडी आहे,
हिरकल साडी आहे ही, मला वाटतं 1570 रुपये, ही 1600 रुपयाची आहे.
खण पाउचेस आहेत,
तशाच आकर्षक अशा पर्स पण आहेत छोट्या अशा पाऊचेस.
पाउचेस आहेत जे तुम्ही कॅरी करू शकता.
हे कसे आहेत?
100-150 पासून सुरुवात आहे.
लॅपटॉप कवर आहे, हँड पेंटेडचा आहे कवर.
कसा आहे?
कितीला आहे? 1400.
1400 रुपये.
इरकल साडी.
550 रुपये. बघा, ह्यांनी आकर्षक असं बनवलं आहे बघा.
महिलांनी स्वतः पेंटिंग केलेलं आहे.
स्वतः पेंटिंग केलं आहे बघा. यायला मिळत नाही. ज्या महिला ग्रामीण भागातल्या असतात महिला, त्या ग्रामीण भागातल्या महिलांनी हे बनवलेलं आहे आणि त्यांनी त्यांचे बनवल्या साड्या आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत बघा. आवळा ज्यूस, हल्दी आमला, नंतर कसे आहे?
हळदी आपला अर्धा किलोचं पॅकेट आहे 300 रुपयाला.
हां, 300 रुपयाला.
आवळा बीट चूर्ण आहे ते 250ला आहे, पाव किलोचं पॅकेट आहे.
अच्छा, आणि आवळा ज्यूस
आवळा ज्यूस 1 लिटर आहे 200 रुपयाला.
200 रुपये. आणि या कवटापासून बनवलेली बर्फी, कवट बर्फी 150 रुपये ना? की 150ला पाव किलो कवट बर्फी आहे. आणि हे कवटचं लोणचं आहे. कसं आहे कवटचं लोणचं? 130 रुपये, 200 ग्रॅमची बर्फी. वाद्य पण आहेत बघा, डमरू पण आहेत. हा कसा आहे? 60 रुपये. 60 रुपये आहेत. कोल्हापुरी चप्पल आहेत, लेदर वर्क का कोळंबीचं लोणचं पण आहे. म्हणजे नॉनव्हेजचं पण लोणचं तुम्हाला इथे मिळेल. कोळंबीचं लोणचं पण आहे यांच्याकडे. 22-23 प्रकारची लोणची आहेत. वा, कुरडई पापड बघा. अजून एक स्टॉल आहे आणि इथे बघा, हा जो स्टॉल आहे इथे फळ भाज्या इथे मिळतील. हे बघा, हे कसं आहे?
हे 999चे सर, 999.
हा 999, 999, 999. बघा,
मिलिंदचं आवडतं आहे.
लहान मुलांसाठी वॉकर, तो लहान मुलांचा वॉकर
हा घोडा आहे 3500 रुपयाचा. ह्याची तुम्हाला मी क्वालिटी चेक करून दाखवतो.
35, फक्त 3500 रुपये.
3500 रुपये. आज ऑफरमध्ये 3000 रुपयाला आहे
9 तारखेपर्यंत, 9 तारखेपर्यंत हा 3000 रुपयाला घोडा आहे.
9 तारखेपर्यंत. Yes yes yes.
लकड़ी की काठी काठी के घोड़े के दुमकी पे मारा हथौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, घोड़ा घोड़ा घोड़ा.
हा काठी का घोडा, मजबूत आहे घोडा. बघा, लहानपणाची आठवण झाली. घोडा घोडा 1000 पासून 1300 पर्यंत आहेत. लहान मुलांच्या कार्टूनच्या पण आहेत, वेगवेगळ्या आहे बघा. हे बघा, लहान मुलांच्या अशा गाद्या अशा कलरच्या आहे बघा कार्टून. 1300 पासून किती पासून? 1100 ते 1300. पाव किलो ज्वारीचे बिस्किट पण आहे.
बिस्किट पण आहे ज्वारीमध्ये. या ठिकाणी हनी बिस्किट्स एक आहे.
म्हणजे डाएटवाल्यांसाठी ते चांगलं आहे, जे डाएट करतात ते येऊ शकतात.
लाडू आहेत तुपातले गुळाचे तुपातले गुळाचे 7 प्रकार टाकून बनवलेले आहे.
डिंग लाडू तुपातले, 7 प्रकारचे लाडू.
7 प्रकार टाकलेले आहेत डिंक लाडूमध्ये.
वा, अप्रतिम असे 7. कसं आहे?
मसाला कोकम आहे 200.
200. ही 200ची बॉटल आहे. पाणी किती मिक्स करायचं याच्यामध्ये?
गुळातला आवळा येतो, 6 पट पाणी, 6 पट पाणी.
गुळातला आवळा. हा 6 पट पाणी.
हे पित्त, मायग्रेन, ऍसिडिटी याच्यासाठी गुणकारी आहे.
अच्छा, नंतर जवस आहे, मनुका आहेत, काळे मनुका, आवळे आहेत, विविध फुलांचा मध, तुळशीचा मध, जांभळ्याचा मध, ओव्याचा मध, अशा विविध प्रकारचा मध इथे. गुलकंद चॉकलेट पण आहेत यांच्याकडे. मधु पुष्प मध. कुठून आहे तुम्ही? सातारा. सातारावरून आलेले आहेत.
हा, देशी माल, देशी माल.
देशी माल हे बघा, ज्वारी
हा, गावठी, विदाऊट केमिकल, बिना पॉलिश, घरचा माल आहे, घरचा, आपल्या शेतातला माल आहे, विदाऊट केमिकल, चविष्ट आणि पौष्टिक, स्वादिष्ट.
बिना पॉलिशचे आलेत बघा. डाळी, कडधान्य सगळे यांच्याकडे, धान्य, विविध प्रकारचे धान्य आहेत त्यांच्याकडे. रेट बघा. द्राक्ष कशी आहे द्राक्ष?
100 रुपये, 100 रुपये.
100 रुपये 600 ग्रॅम, 100 रुपये 600 ग्रॅम द्राक्ष आहे त्यांच्याकडे.
600 ग्रॅम.
यांना मोड आणून बनव, बाजरी यांना मोड आणून बनवलं, त्या सेंद्रिय
नाचणी, नाचणी, ज्वारी आणि बाजरीचे लाडू आहेत, मोड आणून बनवलेले आहेत. पौष्टिक असं पदार्थाचे जे लाडू आहेत ते पौष्टिक आहेत. नाचणी, ज्वारी आणि मोड आलेल्यापासूनचे लाडू आहेत ते.
बनवले.
कसे आहेत आपण इथे बघा. आणि ह्या मेंढीपासून, ह्या मेंढीच्या ह्याच्यापासून बघा, ह्या लोकरापासून मगाशी घोंगडी बनवतात, ते घोंगडीचं बघितलं होतं ते. शेतातून अरे का इथे आलेले आहे बघा, शेतातून भाजी घेऊन आलेले आहेत बघा. मका कसा आहे भाजून मिळतो?
मका 10ला कणीस बाजून.
10ला कणीस भाजून भेटणार तुम्हाला इथे. महोत्सव, सुख गोड दुःख भारी, दुनिया ही भली बुरी, घाव बसला घावावरी, सोसायला झुंजायला अंगी बळ येऊ दे, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. वा, हे आहे माणदेशी महोत्सव. बघा झोपाळा असा गावचा फील येण्यासाठी बघा काय काय केलंय. इकडे कट्ट्यावरती असा एक न्हावी असतो बघा, कट्ट्यावरती गावी ग्रामीण भागात जसं वडाचं झाड असेल त्या कट्ट्यावरती हे बघा, कट्ट्यावरती असा एक करणार आहे बघा, असा एक ग्रामीण टच दिलेला हा असा देखावा आहे बघा. बघा छोटी बैलगाडी छोटी, आणि इथे बाजूला बघा, हा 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 बाबू काय करते तू? बुबू आहे ना, बुबू बुबू. बघा लहान मुलांना पण इथे आकर्षक असं आहे बघा. हा तर ही आहे सापशिडी, आपली 20 फुटे सापशिडी आहे, ही छोटी सापशिडी आहे. ही बघा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ते केलेली आहे. आणि माझी सापशिडी आहे ती 20 फुटाची सापशिडी आहे. आणि ही आहे जी मानदेशी सापशिडी आहे. काय आहे 2 सापशिडी. जवळपास 140च्या आसपास स्टॉल होते, ते आपण खरेदीचे स्टॉल बघितले. आता आपण चाललो आहे खाद्यपदार्थ फूड स्टॉल आहेत, फूड स्टॉल पाहायला चाललो आहे. तर एवढं खाद्य 140 स्टॉलवर भूक तर लागली आहे, आता फूड स्टॉलकडे चाललोय आपण. पिस्ता आहे, कशी आहे?
मलाई आहे, आहे, पान पान कुल्फी, मलाई पंजाबी बल्ले बल्ले आहे.
पान कुल्फी पण आहे, गुलकंद कुल्फी पण आहे. कशी आहे कुल्फी, कशी आहे?
आणि कुल्फ्या आमच्याकडे 20, 30, 35, 40 अशा बी कुल्फ्या आहेत.
लस्सी घेतलेली आहे मिलिंद साहेबांनी.
कशी आहे माणदेशी लस्सी? हां, मुंबईत अशी लस्सी मिळत नाही. तर 40 रुपये लस्सी आहे माणदेशी. सांगोला तिकडनं, सोलापूर जिल्हा ना, सोलापूर जिल्ह्यातून आलं आहे. तुमच्याकडे काय काय आहे?
बाजरीची भाकरी, मकाची भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, पिठलं, वांग्याची भाजी, खरडा.
अच्छा, भेल 50 रुपयाची भेल बघा. शेव चिवडा कसा आहे? 80 रुपये. चिकन थाळी, कोंबडी फ्राय वगैरे अशी आहे, सुरमई वगैरे, नॉनव्हेज पण आहे इथे. पापलेट फ्राय आहे.
हे चिकन आहे, बॉयलर चिकन, हे गावरान चिकन आहे. हे फ्राय असतं आणि रस्सा वेगळा येतो, दोन भाकरी राईस.
चव. आणि इथे बघा पिठलं भाकरी आहे. काय काय तुमच्याकडे?
माझ्याकडे पिठलं भाकरी आहे, शेवगा मसाला आहे, अक्का मसूर आहे.
अच्छा,
मासवडी.
मासवडी. हा कुठचं? सातारा,
नाही, नाशिक.
नाशिक. मासवडी.
हो.
हे कशावर खातात मासवडी?
रस्सा.
रस्सा. हे कशापासून बनवते मासवडी?
बेसन.
चण्याचं पीठ.
तीळ बीळ असतं, खोबरं, कोथिंबीर, लसूण.
काय काय असते मासवडीमध्ये?
तीळ, खोबरं, कोथिंबीर, लसूण.
नाशिकचा खाद्यपदार्थ मासवडी. ओके, नाशिकचा खाद्यपदार्थ मासवडी.
2 पीस एक्स्ट्रा टाकले.
हे कसे आहे मासवडीचं प्लेट?
हो, चालतं ना.
मासवडी कसा प्लेट आहे?
मासवडी 150.
150 रुपये प्लेट.
आणि आखी घेणार त्याच्यासोबत रस्सा येणार 100 रुपये.
100 रुपयात रस्सा मासवडी. वडापाव चहा घेऊ शकता तुम्ही. रुचिरा धपाटे. तर साताऱ्यातले म्हसवडमधले धपाटे तुम्हाला इथे खायला मिळतील. बीट 70 रुपये प्लेट आहे.
70 रुपयाला आहे. बीट धपाटे, मेथी पालक रेग्युलर.
हां, रेग्युलर धपाटा एक आहे, पीठ पण आहे, धपाट्याचं पीठ पण आहे बघा, थालिपीठ आहे बघा. बनवलेलं आहे का धपाटे तुमच्याकडे आता? धपाटे आता यांच्याकडे आहे बघा. धपाट्याला एवढे झाले की आता संपले यांचे. हा, आता ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, गहू, हरभरा, उडीद, मूग, धने असा विविध प्रकारचे हे करून धान्यातून धपाटे बनवतात.
थालीपीठ.
ताई धपाटे बनवत आहे. धपाट्याला धपाटावं लागतं, धपाटे म्हणून धपाटे नाव त्याचं.
म्हणून त्याचं नाव धपाटा आहे. ते ग्रामीण भागातील धपाटा नाव आहे, शहरी भागातील थालीपीठ.
इथे धपाटा तयार झालेला आहे.
रुचिरा धपाटा तयार झाला.
ते धपाटल्यानंतर हे शिकवत आहेत धपाटे. एक बाजू शिकले, आता दुसरी बाजू शिकवत आहेत. बघा धपाटे घेतलेले आहेत धपाटे. तर इथे पनीर मसाला, भजी वगैरे इथे आहे. थाळी आहे, वेगळं थाळी, पिठलं भाकरी अशी थाळी आहे इथे.
पिठलं आहे गरम गरम बघा.
बघा पिठलं बघा इथला सगळं आता एवढी गर्दी आली की पिठलं खाऊन गेले आहेत.
संपायला आलंय, भरून होतं पिठलं.
बघा वांगच पण संपलं आहे एकदम.
मिक्स भाजी राहिली आता.
मिक्स भाजी पण आहे बघा, सगळं संपलेलं आहे, संपत आलेलं आहे ऑलरेडी.
इकडे डांगी, हे डांगी थालिपीठ आहे.
डांगी थालिपीठ घेतलं याने.
एक नंबर. आणि आम्ही पीठ पण विकत घेतलं.
अच्छा.
या थालिपीठ काढल्यानंतर बरं, हे नाचणीचे हे आहे, ढोकळा आहे, नाचणीचा शिरा आहे आणि हे बघा, ही चटणी त्यांची स्पेशल, एक नंबर डांगी फ्लेवर.
हां, हे बघा, व्हेज पुलाव आहे.
तेव्हा उद्या आपण
हे भोपळ्याच्या घाऱ्या आहेत. कशा आहेत भोपळ्याच्या घाऱ्या? 20 रुपये आहेत. शेंगदाणा पोळी, भरले वांग, पिठले वांग्याचा भरी त्यांच्याकडे मिळेल. हे बघा दालबट्टी आणि बट्टी आहे. ही डाळीमध्ये मिक्स करून कुस्करून खायची.
हो.
ही कुस्करून खायची. ही कशी आहे डाळबट्टी?
100 रुपये प्लेट.
100 रुपये प्लेट आहे. नंतर
मांडा बोलतो आमच्या इथे.
मोठी मांडा, ही अख्खी घ्यायची तर कशी? पुरणपोळी 150ला एक. थाळीपीठ, वांग वांग, गव्हाची खीर आहे यांच्याकडे. कलकंद आहे, स्पेशल कलाकंद आहे. 60 रुपयाला 100 ग्रॅम. केळी, हे वेफर्स तयार झाले आहे. वा, एक नंबर. कसे आहेत ते? कसे पाव वेफर कसे आहेत?
हे 170 रुपये पाव आहे आणि हे 150 रुपये पाव आहे.
अच्छा, फ्रेश बनवून मिळत आहेत वेफर.
फ्रेश बनवून मिळत आहे. आणि हा इंदोरी बटाटा आहे, स्पेशली चिप्ससाठी केला जातो.
शिवानी रांगोळे.
उसाचा रस आणि वारंगेतल्या उसाचा रस, ऑरेंज पान, ब्लॅक करंट पान असे वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत. चालणारा कार्यक्रम 5 ते 9 महोत्सव. बघा, चौपाटी नॅचरल कुल्फी, शाही बासुंदी कुल्फी, काजू पिस्ता कुल्फी, ड्रायफ्रूट कुल्फी. कशी आहे कुल्फी? 30 रुपये, 50 रुपये. मी घेतो इथून घेतलेले आहेत त्यांचे. आणि हे शेवटचे माझे लास्ट धपाटे आणि संपलं आहे यांच्याकडे. धपाटेवरती सर्वांनी आक्रमण केलं होतं आणि धपाटे बनवले आणि बनवून बनवून थकले पण आणि संपवले पण यांनी धपाटे. तर हे गरमागरम आहेत धपाटे. ती महोत्सव विविध प्रकारचे स्टॉल पाहिलेत ना, जवळपास 140च्या वरती स्टॉल आहेत. विविध प्रकारच्या वस्तू होत्या, खाद्यपदार्थ होतं, वेगवेगळ्या व्हरायटीच्या होत्या, आकर्षक आणि मी मजा लुटलेली आहे. तुम्ही मजा लुटायला इथे अवश्य भेट द्या. 9 फेब्रुवारीपर्यंत आहे, सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजल्यापर्यंत आहे. अवश्य भेट द्या आणि कमेंटमध्ये हा महोत्सव तुम्हाला कसा वाटला ते जरूर लिहा. महोत्सव.